दिंडोरी तालुक्यातील पिंपरखेड इथं आज बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी पहाटे चार ते सहा वाजेच्या दरम्यान पिंपरखेड फाटा इथं लखमापूर भनवड रस्त्यावर एक मादी जातीचा वयवर्ष दहा वर्षाचा बिबट अज्ञात वाहनाच्या धडकेत जखमी होऊन मृत अवस्थेत मिळून आला आहे. या मृत बिबट्याला वन विभागाच्या अधिकारी वर्गानं तात्काळ शासकीय वाहनानं ताब्यात घेऊन वणी इथं पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर नियमाप्रमाणे पूर्ण अवयवांसह अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दहन करण्यात आले. गेल्या कित्येक दिवसांपासून तालुक्यामध्ये सर्वत्र बिबट्यांच्या बाबतीत चर्चा सुरू असताना मृत बिबट्याच्या बाबतीत ही चर्चा करताना नागरिक दिसत आहेत. सदरची कार्यवाही सहाय्यक वन संरक्षक संतोष सोनवणे, वन परिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल पंकज परदेशी, वनरक्षक श्रवण कांबडी तसेच वनमजूर जयराम शिरसाट भोये यांच्या मदतीनं पूर्ण करण्यात आले आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.